आला
याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. हळूहळू चाला, कोणी कोणाशी न बोला, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. तुका म्हणे सांडा घाटे, तुका म्हणे सांडा घाटे, तेणे नका भरू पोटे, आजी देतो पोट भरी, पुरे म्हणाल तो वरी. विठ्ठल
आलावी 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 आलावी.
पांडुरंगा
करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरणा संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
या कृपादाने कथेचा विस्तार, या कृपादाने कथेचा विस्तार, हा बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका. काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजवू चित्तासी आपुलिया. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां, संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. भज व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं, स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं. सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम्, अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम्.
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारं कलांकांकतेजोधिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्तकल्याणमूर्ते, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. संपाद्य ज्ञानैच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराज वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुं तं. आत्मरूप गणेश स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण ते चिवंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. याल तरी या रे लागे अवघे माझ्या मागे मा पोट भरी पुरे म्हणाल तू वरी. काल्याच्या कीर्तन प्रसंगी सेवेकरता घेतलेला अभंग हा देहूचे प्रसिद्ध साधू संत विश्ववंद्य विश्वसंत विश्वभूषण जगद्गुरु तुकोबाराय यांचा आहे. या अभंगातून भगवान हे गोपाळांना आश्वासन देत आहेत. त्रिवेणी संगमात्मक असा आहे. त्रिवेणी संगम म्हणजे साधकांचे माबाप यांच्या जन्माला 750 वर्ष होऊन गेली, म्हणून सप्तशतकोत्तर हा सुवर्ण महोत्सवी जन्मोत्सव हा एक निमित्त. दुसरा निमित्त संत हृदय सम्राट जगद्गुरु वैकुंठ गमन सोहळ्याला 375 वर्ष पूर्ण झाली, म्हणून त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वर्ष हे दुसरं निमित्त. आणि तिसरं महत्त्वाचं निमित्त, आपण गावकऱ्यांनी हा जो नाम सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला, या नाम सप्ताहाला 50 वर्ष पूर्ण झाली, म्हणून आपल्या नाम सप्ताहाचा सुवर्ण महोत्सव हा यावेळेला मोठ्या उत्साहाने संपन्न केला जातो आहे. असा त्रिवेणी संगमात्मक हा कार्यक्रम आहे. आपल्या किनगावकरांना जितके धन्यवाद द्यावे तितके थोडेच आहेत. का तर आपण हा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू केला आणि सातत्याने तो 4 तप चालवला.
आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये असं सांगितलेलं आहे, कोणती एखादी साधना जर आपण सातत्याने 12 वर्ष केली तर ते एक तप झालं असं मानलं जातं. आणि अशी साधना आपण सातत्याने 4 तप केलेली आहेत. 12 चोक 48 वर्ष आणि त्यात 2 वर्षाची वाढ करून हा 50व्या वर्षाचा सुवर्ण महोत्सव आपण संपन्न करत आहात. आपला इतका काल हा 50 वर्षाचा या अखंड हरिनाम चिंतनात व्यतीत झाला, त्याचं कौतुक करायचं म्हणून हा सुवर्ण महोत्सव आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी देखील आपल्या आयुष्याचा काल भगवंताच्या मंगलमय नामचिंतनात व्यतीत झाला, त्याबद्दल तुकोबाराय म्हणतात मला कौतुक करावंसं वाटतं.
कौतुक वाटे झालिया वेचाचे राम नाम मंगळाचे ते गुणे, नाम मंगळाचे ते गुणे राम. कौतुक.